हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला पेंडेंटचा वापर करून राखी कशा प्रकारे बनवायची ते दाखवणार आहे. चला तर आता आपण राखी बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर आपल्याला काय काय लागणार आहे ते सुद्धा बघूया. येथे मी गोल्डन मोती घेतलेले आहेत, हे आठ घेतलेले आहेत, पाच एम एमचे घेतलेत. येथे सुंदर असं हे मोरपीसचं pendent घेतलेलं आहे. मोती ओवण्यासाठी झिरो पॉईंट तीनची ही वायर घेतलेली आहे आणि राखी बनवण्यासाठी आपल्याला थ्रेड लागणार आहे. इथे मी लोकर घेतलेली आहे. तुमच्याकडे थ्रेड असेल राखी बनवण्याचा तर तो घेऊ शकता किंवा लोकरचा वापर करू शकता. चला तर आता आपण राखी कशा प्रकारे बनवायची ते बघूया. अगोदर आता आपल्याला याच्यातला एक थ्रेड काढून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकसारखा करून झाल्यानंतर ही जी वायर आहे ती आपण या प्रकारे मधोमध अडकवून घ्यायची. जो थ्रेड आहे तो वायरच्या मधोमध आपल्याला अशा प्रकारे अडकवून घ्यायचा आहे आणि आता हा थ्रेड आपल्याला पेंडेंटच्या एका बाजूला लावून घ्यायचा आहे, जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी वरून आपल्याला ही वायर घालायची आणि खालून काढायची आणि या प्रकारे दोन थ्रेडच्या मधून आपल्याला ही अशी ओढून घ्यायची आणि या प्रकारे ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. एका बाजूला आपण हा थ्रेड लावून घेतलाय, आता दुसऱ्या बाजूलाही आपण लावून घेऊया. दोन्ही थ्रेड एकत्र करायचे आणि मधोमध आपल्याला ही तार या प्रकारे अडकवून घ्यायची आणि या होलमधून आपल्याला अशा प्रकारे वरच्या बाजूने घालून खालच्या बाजूने काढून या दोन थ्रेडच्या मधून हा वरचा शिल्लक राहिलेला थ्रेड ओढून घ्यायचा आहे आणि तो या प्रकारे पॅक करून घ्यायचा आहे आणि तार आपल्याला बाजूला काढून घ्यायची. अशा प्रकारे पेंडंटच्या दोन्ही बाजूला आपण हा थ्रेड जोडून घेतला आहे. आता याला आपल्याला मोती ओवून घ्यायचेत, त्यासाठी आपल्याला ही तार लागणार आहे. आता याच्यातला एक थ्रेड आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्या वरच्या बाजूला अशा प्रकारे ही अशी अडकून घ्यायची तार याच्यामध्ये. आता याच्यातले आपण एक मोती घेऊन ओवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला हा दुसरा मोती ओवून घ्यायचा आहे. तुम्हाला राखी जशी तुमच्या आवडीनुसार डेकोरेट करायची असेल तसे तुम्ही करू शकता. वेगवेगळे मोती वापरून तुम्ही करू शकता, क्रिस्टल बीड्स वापरून करू शकता. तुमच्याकडे जे मटेरियल आहे त्याचा वापर करून तुम्ही राखी डेकोरेट करू शकता. तुमच्याकडे pendent नसेल राखी बनवण्याचं तर मोत्यांपासून तुम्ही pendent तयार करूनही राखी बनवू शकता. मोत्यांचे pendent कशा प्रकारे बनवायचे त्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे दोन मोती ओवल्यानंतर आता आपल्याला ही जी तार आहे ती काढून घ्यायची आणि इथे आपल्याला आता एक गाठ बांधून घ्यायची. त्यासाठी दोन थ्रेड आपल्याला एकत्र घ्यायचेत आणि त्याची अशा प्रकारची एक गाठ बांधून घ्यायची. अशी गाठ बांधून झाल्यानंतर आता आपल्याला आणखीन मोती ओवून घ्यायचेत. अगोदर ज्याप्रमाणे आपण मोती ओवला त्याच प्रकारे आपल्याला इथे हे मोती ओवून घ्यायचेत.
अशा प्रकारे एक मोती ओवून घेतला. आता दुसऱ्या बाजूलाही आपण अशाच प्रकारे मोती ओवून घेऊया. बऱ्याच राखीच्या डिझाईन मी चॅनेलवरती अपलोड केलेली आहेत, त्या तुम्ही बघू शकता. आणि वेगवेगळ्या नथीच्या डिझाईन्स, ज्वेलरीच्या डिझाईन्स बघायच्या असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला कुठली नथीची डिझाईन बनवायची असेल किंवा बनवायला शिकायची असेल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंट करूनही सांगू शकता. आता आपण येथेही एक गाठ बांधून घ्यायची. अशा प्रकारचे आपल्याला येथे एक गाठ बांधून आणखीन एक गाठ बांधून घ्यायची. या प्रकारे एका बाजूला आपण असे मोती हे ओवून घेतलेत. आता दुसऱ्या बाजूलाही आपण अशाच प्रकारे मोती ओवून घ्यायचेत. दुसऱ्या बाजूलाही आपण हे दोन्ही मोती असे ओवून घेतल्यानंतर आता आपल्याला गाठ बांधून घ्यायचे. पहिल्या बाजूला ज्याप्रमाणे आपण दोन गाठ बांधून घेतल्या त्याप्रकारे आपल्याला या बाजूलाही दोन गाठ बांधून हे मोती पॅक करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे घरच्या घरी या मोरपीसच्या पेंडंटपासून अगदी विकतच्यासारखी सुंदर अशी राखी मी तयार केलेली आहे. आता ही राखी तुम्हाला मी हातावरती बांधूनही दाखवते, किती सुंदर दिसत आहे ते बघा. येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे थ्रेडचे कलरही वापरू शकता किंवा लोकरीचे वेगवेगळे कलर्स तुमच्याकडे असतील तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. अशा प्रकारे अगदी घरच्या घरी विकतच्यासारखी सुंदर अशी राखी आपण तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला आणखीन अशाच राखीच्या डिझाईन बघायच्या असतील किंवा नथीच्या डिझाईन बघायच्या असतील, नेकलेसच्या डिझाईन बघायच्या असतील तर तुम्ही कमेंट करूनही सांगू शकता तुम्हाला कुठली डिझाईन बघायची आहे. तुम्हाला ही राखीची डिझाईन आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.